सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वांना जय भीम, क्रांतिकारी, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि मी एक मुद्दा सांगणार आहे तुम्हाला तरी हे पहा, आज कालपासनं पाऊस भरपूर झालेला आहे. हे पहा, रोडनं पूर्ण पाणी थांबलेलं आहे, हे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला एक वेळेस दाखवलो होतो की विहीर कशी भरली आहे, तरी आता पाहू शकता तुम्ही आणखीन किती भरली आहे विहीर, ते पण तुम्हाला मी आता एकच मिनटात दाखवणार आहे. तरी सर्वजण पाहून घ्यावं, मला दाखवतो. सर्वजण कमेंट करून सांगा मला. तुम्हाला जे अगोदर दाखवलं होतं त्यावेळेस कमी होती. आणि हे पहा, माझ्या पाठीमागचं जे झाड आहे हे पहा, ते झाड कोणतं आहे ते पण मला कमेंट करून सांगा. शेतकरी बंधूंनो, यूट्यूबमधील सर्वांनाच मी सांगत आहे आणि सर्वजण लाईक करा, चॅनलला सबस्क्रायबर करा. आपले पण व्हिडिओ छान असतात आणि गरिबाला पुढे घेऊन जायचं पहा. हे बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनटात मी तुम्हाला विहीर. मी निघालो आहे आता विहिरीवर. हे पहा, काटोकाट विहीर भरलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता फुल काटोकाट भरली आहे माझी विहीर, बघितलं का? हे पहा, झालं. आणखीन पण पावसाचं वातावरण चालू आहे. हे पहा, पूर्ण शेतामध्ये आंब्याच्या बागायला ठिबक आहे. स्लरी पण याच्यामधून टाकतोय मी बायोगॅसची. बघा, पूर्ण झाडाचे बागायत आहे आपल्याकडे. लाईक, कमेंट, सबस्क्रायबर करा आणि सर्वांना कडक व निळा भडक जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.